नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे lotuswaterfall आहे तिथे आलो आहे आपण. ही जी लोकेशन आहे जिथे गाड्या इथे पार्क करतात तिकडे आम्ही काल रात्री आलेलो आहे. काल रात्री अडीच वाजता आलेलो, तेव्हा टेंट टाकून इथेच थांबलेलो. तर आत्ता टाईम झाला पावणे आठ झालेत आणि तर आता आम्ही पुढची जर्नी सुरू करतो इथून. तर पुढचा प्रवास कसा असेल हे दाखवतो. मागे वीर आहे, विक्रम आलाय, नवीन मित्र आहे, नीरज आणि अमोल आहे आणि संकेत आहे. अमोल जो की आपल्याला ईशागड सोबत होता. अशा प्रकारे आपली काहीतरी जर्नी आजची आणि पुढे आता जाऊ.
I think I'm going crazy, don't think I'll get home safe. So I'm taking six shots.
तर मित्रांनो, आता आपण इथून जर्नी स्टार्ट केली आहे आणि इथे हे जे पडकं घर आहे ना, त्या पडक्या घरापासून आल्याच्या नंतर इथे आपल्या बाईक वगैरे लागतात अशा. तर इथे एकूण तीन रस्ते आहेत. तर इथे ही एक वाट दिसते, ही एक वाट दिसते आणि इथे एक वाट आहे. आपल्याला या वाटेने जायचं आहे जिथे की समोर आपल्याला तो तैलबैला दिसतोय किल्ला, जे त्या ठिकाणी नजर ठेवूनच आपल्याला पुढे पुढे जात राहायचं आहे. तर ओके, तर जर्नी आता प्रॉपरमध्ये सुरू. थोडंसंच खाली आल्याच्या नंतर इथून एकदम अशी जंगलातली वाट सुरू होते. थोड्या पायऱ्या पायऱ्या टाईप आहेत, तर त्या वाटेने आपल्याला खाली जायचं आहे. त्या पायऱ्या खाली उतरून आल्याच्या नंतर लगेचच आपल्याला अशा प्रकारची वाट इथे सुरू होते, दगडात धोंड्यांची पूर्ण, आणि यातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. काय नवीन member, how are you Amol Sheth? Hi.
नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे सोयाबीन काढायला.
आता बोल मराठी, बोल रे लवकर.
जय महाराष्ट्र.
नाही नाही, आपल्या कॉलेजमध्ये काय शिकवलं आपल्याला? इकडे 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 कॉलेजमध्ये काय शिकवलं?
रक्त इकडे.
बोल लवकर लवकर बोल ना. आम्ही कॉलेजमध्ये अकरावी बारावीला सायन्सला होतो आणि निरू पण होता, तर त्याला ते फक्त कॉलेजमधले तेवढंच एक मराठी शब्द माहिती आहेत, दोन तीन. एक रक्त आणि एक रक्तवाहिन्या आणि एक रक्तप्रवाह आणि चौदा एक दगड. पॉईंटकडे जाताना तर सगळा उतारच आहे दगड धोंड्यातून, येताना पूर्ण चढच चढावं लागणार आहे, वाट लागणार आहे पूर्ण. आणि आपल्याला हे असं मध्ये मध्ये थोडंफार पाण्याचे आपल्याला झरे लागतात, त्यालाच फॉलो करत पुढे जायचं आहे. आणि इकडे बघा मित्रांनो, नॅचरल बदाम शेपचा आपल्याला छोटासा स्विमिंग दिसला आहे, स्विमिंग पूलसारखा, ज्याच्यात आपल्या पायाच्या घोटेच जातील, पण तो आकार छान आहे. आणि आपण हा जो रस्ता फॉलो करतो ना, म्हणजे हा पूर्ण पाण्याचाच रस्ता आहे, तर त्या पाण्याच्या रस्त्यानेच आपल्याला खाली खाली उतरायचं आहे. याच्यावरती मार्किंग वगैरे बघत असताना हे सगळं असं पूर्ण पाण्याने ओसंडून वाहत असेल पूर्ण भरभरून ऐन पावसाळ्यात.
मित्रांनो, रात्री उशिराने घरातून निघाल्यामुळे प्रॉपर इथल्या लोकेशनचा रूट तुम्हाला दाखवता आला नाही, पण आपल्यासाठी एकदम सोप्या भाषेत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर इथल्या लोकेशनचा रूट मी खाली दिलेला आहे. अगदी सात स्टेप्समध्ये इथे तुम्ही पोहोचू शकता. त्या सात स्टेप्स मी खाली तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या एकदा वाचून घेतल्या तर तुम्ही प्रॉपर त्या वेने जर आलात तर बरोबर तुम्ही या पॉईंटला येऊन पोहोचतात.
आणि समोरच लागलेला एक मस्त असा व्ह्यू, आणि आपल्या पुढे अजून काही ट्रेकर मंडळी आहेत, पुढे गेलेली दिसत आहेत आपल्याला.
मित्रांनो, निसर्गाच्या या भन्नाट आवाजाच्या मधून हा ट्रेक करायला एक वेगळाच फील येत असतो. गर्द झाडी, पक्ष्यांचा आवाज, सकाळची कोवळी किरणे, पाण्याचा झुळझुळ वाहणारा प्रवाह आणि इथल्या झाडांची थंडगार सावली, सोबतच मंद वाऱ्याची झुळूक अक्षरशः मनाला एक वेगळं समाधान देऊन जातं.
सेम मित्रांनो प्लस व्हॅलीसारखी फिलिंग आहे. आणि जरा चेहरा माझा अवतार झाला आहे. सकाळी आम्ही उठलो तसं डायरेक्ट ट्रेकिंगला निघालो आहे. बघा हे अशा प्रकारचं आहे. आम्ही देवकुंडचा फ्रंट व्ह्यू बघण्यासाठी गेलेलो तेव्हा, सॉरी देवकुंडच्या वरती जी व्हॅली आहे त्याला प्लस व्हॅली म्हणतात, तर त्या व्हॅलीत पण आम्ही गेलो, पण तिकडची व्हिडिओ मी शूट नव्हती केली. पण तिथे पण सेम असंच फील होता आणि जे काय असं दिसतंय सेम असंच दिसतं. आणि वरून खालपर्यंत येताना आपल्याला असं वाटतं की आपण प्लस व्हॅलीमध्येच चाललो आहे, सेम टू सेम. असं एक मध्ये पाण्याचं जास्त मोठं झरं लागतं इथे, तर आपल्याला असं इथून साईडून जावं लागतं त्या साईडला. तिथे दोन पोरं तिथे दिसतात आहेत, तिथे जावं लागेल आपल्याला या साईडून. So let's go.
जेव्हापासून sahyadri फिरायला लागलो तेव्हापासून एक गोष्ट अतिशय कठोरपणे जाणवत गेली, ती म्हणजे निसर्ग जेवढा सुंदर तेवढाच तेथील पायवाटा आणि रस्ते देखील अवघड.
मित्रांनो बघू शकता, हे अशा प्रकारे एकदम खाली उतरून जायचं आपल्याला शार्पमध्ये.
वीर पाटील उतरले आहेत.
येथील पायवाटा दर दोन दोन मिनिटाला आपली परीक्षा घेत असतात, पण अशा वेळी मित्रांच्या फालतू गप्पा आणि जोक्स आपला थकवा विझवून टाकण्यास मदत करतो. त्यातलाच हा एक क्षण.
चल मग पटापट जरा,
मला दांडूक जाऊ दे आधी.
कानाला आवरा स्लो चालतस तू. हा तुला शिकवलं ना मी ट्रेकिंग करायला,
कधी शिकवलं? काय शिकवत नाही आणि
आवरी ट्रेकिंग शिकवली मी तुला. अरे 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 आमचा नवा नवा माणूस, नवा माणूस, <laughs> नवा माणूस, नवा माणूस परत क- करायचं काही आता.
जागोजागी पाण्याचे झरे अथवा डबके येथील एक वैशिष्ट्य आहे. अतिशय शुद्ध पाणी वाहणारे येथील झरे आपल्याला खऱ्या निसर्गात आल्याचं भान करून देत असतात. येथील काही ट्रेकर मंडळी एकमेकास सहाय्य करू या वाक्याचं प्रत्यक्ष अनुकरण करताना दिसले, ते इथल्या निसरड्या वाटांमुळे.
मित्रांनो नमस्कार. तुम्ही जे फोटो आणि व्हिडिओमध्ये चांगले चांगले व्ह्यू बघतात ना, त्या व्ह्यूसाठी असा काहीतरी खडतर प्रवास करावा लागतो. आणि या दोन्ही म्हणजे दरीतूनच आम्ही येत येत आलोय पूर्ण. आणि आता संकेत पण अजून कष्टच घेतो उतरण्याचे. तिकडून जायचंय.
बरोबर ते
मित्रांनो आमच्या विसाव्याचे दोन क्षण, आम्ही मस्त इथे बसलो आता आराम करत.
फ्लिपकार्टसाठी फोटोशूट चालू आहे. कपड्यांचं ब्रँड नवीन लॉन्च केलेलं आहे, विक्रम कपडे.
आम्ही असं काय इथे कड्यावर झोपलोय आणि बाजूला असा व्ह्यू आहे मस्त, एक नंबर मजा येते. आणि माझ्या बाजूला आलेले आहेत विक्रम सर. विक्रम सर कैसंबा.
बढ़िया बा हो मजा.
ए न्यू मेंबर, इकडे तुझा एक्सपिरियन्स सांग. पहिला ट्रेक आहे तुझा, नाही तर तो नेहमी सोनारपाड्याच्या ट्रेकवर जात असतो. हे मित्रांनो वरतून ट्रेक करत असताना इथे दिसत असेल पाण्यात बॅग आहे बघा. तो वरतून त्याचा तोल गेला आणि त्याची बॅग सटकली, ती पाण्यात पडले. येताना खूप सावरून यावं लागतं आपल्याला, सावरून आपले गिअर्स गॅजेट सगळं सावरून यावं लागतं. तुझ्या भाषेत मराठी कंटिन्यू कर, तोपर्यंत मी फोटो काढतो त्याचा.
आणि विक्रम शेठ इथे जगाची काळजी करताना. आणि पनवेलचे शाहरुख खान, सूर्याचा फक्त उजेड आहे, जाळ फक्त अमयच आहे.
अबे साले.
सारे पंछी के आजी बुलाएगा.
दोन चार चांगले जोक्स वीर दादांकडून ऐकल्यावर आम्ही येऊन पोचलो ते शेवटच्या टप्प्यात.
तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे आमच्या डेस्टिनेशन पॉईंटला आणि संकेत बाबा आमचे तिकडे पोचलेले आहेत वरतून उडी मारायला आतुर झालेले आहेत पोरं. सर्वात कठीण पॅच इकडे येतो शेवटला, जेव्हा आपण उतरायला येतो तेव्हा. आता हे पोरं उतरतात आहे, म्हणजे मध्ये मध्ये माती एवढी की पूर्ण पाय घसरून जातात वरती आपले. संकेत आलोच.
कपडे चेंज करून लगेच. मित्रांनो आम्ही आलो तर खरं इकडे, पण हळूहळू गर्दी भरपूर वाढत चालली आहे. जवळजवळ अजून मागे तिकडे पन्नास लोकं थांबले बोलतात. आणि आता मी चाललो या पॉईंटला, इथून खाली उडी मारणार आहे. तर बघूया एक्सपिरियन्स कसा होतो आपला. जी की आपण इंस्टाग्राम वगैरे फेसबुकला वगैरे अशी पोस्ट बघितली असेल ती अशा प्रकारे, ते अशा प्रकारे इथे पूर्ण स्विमिंग पूलसारखं इथे एक नॅचरल स्विमिंग पूल तयार झालं. आणि असं काही तिथून पाणी झिरपत असतं ते इथे येतं आणि तिथून परत खाली पूर्ण कडा आहे, तर तिथे पूर्ण जातं. आणि पुढे हा पूर्ण डोंगर आहे. असा काय रस्ता आहे आपल्याला जिथून उडी मारायची तिकडे चाललोय मी. खूप सावकाश जावं लागतं, इथून पडलं पाय घसरून की सरळ खालीच आहे जाणं आपलं फिक्स. हो हो भरपूर खोल आहे, भीती वाटते. ए विक्रम आजा साथ में, रुक जरा लंबा सांस लेने दे.
बस
थांब ना जरा, थांब जरा.
खालून सोपं आणि वर आल्यावर कळतं अरे बापरे, ये तो सोचा कुछ और निकला कुछ और.
हा भीती वाटते, भरपूर खोल वाटते. बघा इथून उडी मारायची आहे, जा.
तरी पण बजरंगबलीचं नाव घेऊन थेट आपलं प्रस्थान गेलं पाण्यात.
तिथून इकडे आलो आणि इकडूनचा व्ह्यू बघा मित्रांनो, डायरेक्ट दरी.
sahyadri महाराष्ट्राला लाभलेलं एक अलौकिक सुख म्हणजे sahyadri. अनेक सुंदर निसर्ग आपल्याला ही sahyadri दाखवत असते. त्यातलंच हे ekoli valley म्हणजेच lotuswaterfall. अतिशय नॅचरल स्विमिंग पूल असल्यासारखं ही एक प्लेस आहे. अशा अलौकिक अद्भुत निसर्गाचं शब्दात वर्णन करणं म्हणजे कठीणच. अशी नैसर्गिक स्थळं आपल्याला तितक्या सुंदरतेने जपणं सुद्धा जमलं पाहिजे. आपण आणलेला खाद्यपदार्थ, त्यांच्यात होणारा कचरा हा आपल्याला सोबत नेताच आला पाहिजे, तेव्हाच आपल्याला अशा निसर्गात पुन्हा पुन्हा जावंसं वाटेल.
मजा आली का रे? खूप.
मजा आली, मजा आली.
तुला रे फर्स्ट टाइम?
हाँ भाई, बहुत बहुत मजा आया. क्या तेरा है भाई, फर्स्ट टाइम.
हाय मित्रा, कुठून तुम्ही? मुळशी.
मुळशी पिरंगुट.
काय नाव?
रोहन ओवले.
ओके
भाऊ आहे माझा प्रतीक.
Okay okay okay. मित्रांनो आमचं झालं आता, इथून सगळं पसारा उचलला आम्ही, मॅगी वगैरे खाऊन झालं. गोप्रोची बॅटरी डेड झाले म्हणून आता मोबाईलमधून शूट करतोय. आम्ही जिथे गाड्या पार्क केलेल्या तिथे येऊन पोचलो आता. आणि आता दीड वाजत आलेत, म्हणजे दीड वाजून गेलेत, पावणे दोन वाजत आलेत. तर हा ट्रेक जवळजवळ अर्धा ते पाऊण तासाचा असतो चढताना पण, आणि उतरताना कदाचित लवकर होऊ शकतो. सकाळी निघताना आमच्या फक्त दोन ते तीन गाड्या होत्या, आता इथे पूर्ण पार्किंग लॉटच झाला यांचा.
So many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I Want, and I pray, I believe in the better days. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या.
Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days.